नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला बातमी पुण्यातून. पुण्याचे भाजपचे उमेदवार girish bapat आज शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. बापटांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी सकाळी कसबा गणपतीचं दर्शन घेऊन रॅलीला सुरुवात केली. यावेळी या रॅलीमध्ये चंद्रकांत पाटील, महादेव जानकर, नीलम गोऱ्हे, खासदार अनिल शिरोळे सहभागी झालेत. यावेळी girish bapat आणि महादेव जानकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांनी.
पुण्याचे भाजप उमेदवार girish bapat यांचे आज उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. त्याआधी शक्ती प्रदर्शन करत girish bapat हे या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी निघालेले आहेत. स्वतः girish bapat, त्यासोबत चंद्रकांत पाटील सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, महादेव जानकर आलेले आहेत. बापट साहेब, आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करतायत, शक्ती प्रदर्शन करून अर्ज दाखल करतायत, काय नेमकं असणार आहे चित्र, कशा पद्धतीने आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करतायत?
आज उमेदवारी दाखल करतोय. खूप उत्साहाचं वातावरण आहे. माझ्याबरोबर महायुतीतलं shiv sena, आरपाई, समाजवादी पार्टी, रासप, दलित पॅन्थर, रिपब्लिकन आठवले गट, पतित पावन संघटना अशा अनेक संघटना जोडलेल्या आहेत. त्यांचे आज सगळे प्रतिनिधी आले आहेत. वाहतुकीला अडथळा होऊ नये म्हणून आम्ही फार कमी मिरवणूक ठेवली, मोठी ठेवली नाही, कारण पुण्यात वाहतुकीची समस्या आहे त्याची जाण ठेवून. आणि मी सगळ्या का धन्यवाद देतो की अत्यंत उत्साहाचं वातावरण आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मध्ये आहे आणि मोदींचा विचार हाच देशाला तारणार असल्यामुळे मोदींना मत देणारा एक प्रतिनिधी म्हणून माझी निवड पुणेकर करतील याची मला खात्री.
निश्चित मोहन जोशींचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे, कितपत आव्हान तुम्ही कशा पद्धतीने बघताय तिकडे?
मी माझ्या राजकीय प्रथेप्रमाणे दुसऱ्या उमेदवारांबद्दल कधीच बोलत नाही. मी त्यांचं शुभ चिंतितो, शुभेच्छा देतो आणि लोकशाही शांततेच्या मार्गाने ही वैचारिक लढाई आपण लढायचे. निवडणुकीच्या प्रचाराची पातळी देखील आपण सगळ्यांनी नीट ठेवली पाहिजे. त्यामुळे हे सगळे माझे मित्र आहेत आणि मित्रत्वाची लढाई आहे.
निश्चित जानकर साहेब, तुम्ही सहभागी झालेले आहेत बापट साहेबांच्या या प्रचार रॅलीमध्ये, काय नेमकं चित्र असणार आहे पुण्याचं आणि एकूण रासप कशा पद्धतीने, कारण की कांचन कुल सुद्धा यामध्ये सहभागी होत आहेत, कशा पद्धतीने चित्र असेल पुण्याचं आणि बारामतीचं?
पुण्यात आणि बारामतीत आम्ही विश्वविक्रम करू. पुण्याची सीट जिंकलेली आहे, बारामतीत सुद्धा आम्ही जिंकणारच आहे. बारामतीत आम्ही त्यांचं साम्राज्य congress राष्ट्रवादीचं उलटून टाकू आणि महायुतीचे उमेदवार म्हणून कांचन कुल आणि आमचे गिरीशजी बापट दोघंही आम्ही विक्रमी मताने विजयी होऊ. राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाशी सहमत असून shiv sena भाजप मित्र पक्षावर आम्ही आहे आणि आमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व सीटा आदरणीय चंद्रकांत दादाच्या नेतृत्वाखाली उभा आहे, त्या आम्ही सर्व विजय करण्यासाठी जीवाचं रान करून आम्ही जिंकून आणू.
नक्कीच चंद्रकांत दादा सुद्धा सहभागी झालेले आहेत. दादा, काय सांगणार या पद्धतीने, खरं तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी आलेला आहेत.
बापट हार घालायला परत येत आहेत. मग सगळ्या ठिकाणी तुम्ही सांगा त्या ऐकणार.
दादा चंद्रकांत दादा येत आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की बापटांची ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघालेला आहेत आणि मोठं शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. Cameraman Sushant Som, Yogesh Borse, TV nine Marathi, Pune.
आता पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या दहा जागा आम्ही जिंकणार, ज्यामध्ये बारामतीत सुद्धा आम्ही जिंकणार आहोत असा विश्वास सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी बोलून दाखवलाय. पश्चिम महाराष्ट्रातील त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मी स्वतः उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जातोय असंही पाटील यावेळी म्हणालेत. मोदींकडे देशाच्या विकासाचे मुद्दे आहेत, सुप्रिया सुळे यांच्या टीकेला चंद्रकांत पाटलांनी प्रत्युत्तर दिलं. शिवाय अजित पवारांच्या जलसिंचन घोटाळ्यासंदर्भातील न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आमच्याकडून सगळ्या गोष्टी पार पाडण्यात आल्या आहेत, त्यामुळे आता निकाल कधी येतो याची वाट बघतोय असा सूचक इशारा चंद्रकांत पाटील यांनी दिलाय.
पुण्याचे भाजपा उमेदवार गिरीश बापट यांचा आजचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः चंद्रकांत पाटील हे पुण्यात आलेले आहेत. पाटील साहेब, काय सांगणार, तुम्ही स्वतः या ठिकाणी आलेले आहात. तुम्ही तर खरं पश्चिम महाराष्ट्रातलं एकूणच जागांकडे तुमचं खास लक्ष आहे, कारण की बारामती असू दे किंवा पुण्यातल्या जागा, काय नेमकं कसा कशा पद्धतीने या पुढचं चित्र असणार आहे?
पश्चिम महाराष्ट्रातल्या दहाच्या दहा जागा shiv sena bjp ला जिंकायचा आहे आणि त्यामुळे माझा प्रयत्न असा राहिला किंवा अजून दोन दिवस राहील की जवळजवळ प्रत्येक उमेदवाराबरोबर आपण फॉर्म भरायला गेलं पाहिजे. काल मी एका दिवशी माढ्याचाही फॉर्म भरला आणि कोल्हापूरचाही भरला. त्याच्या दोन दिवस आधी मी यांचा भरला, आमच्या हातकणंगलेचा. तसं आज दोन्ही फॉर्म एका वेळेला भरायचे आहेत, ऑफिसेस वेगवेगळी आहेत, दोन्ही फॉर्म भरण्यासाठी मी आलो आहे.
निश्चितच, कारण ज्या पद्धतीने बारामतीची जागा खास विशेष लक्ष आहे तुमचं, कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुण्यात येऊन सांगितलं होतं की आम्ही ती जागा जिंकणार आहोत. कांचन कुल उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. काय नेमकं कसं बारामतीचं चित्र असणार आहे?
हे बारामतीमध्ये आम्ही शंभर टक्के जिंकणार आहोत. पहिल्यांदाच सामान्य माणसाला ही लढत खूप चांगली होईल असं वाटलंय आणि त्यामुळे लोकांमध्ये विश्वास आहे की बारामतीमध्ये शरद पवार साहेब हरू शकतात, हा एक विश्वास लोकांच्या मनामध्ये जागृत झाला.
काल वर्ध्यातल्या सभेत मोदींनी पवार कुटुंबियांवरती टीका केलेली आहे, त्याला प्रत्युत्तर म्हणून सुप्रिया सुळे म्हटलं की मोदींकडे खरं तर देशातले जे मुद्दे आहेत ते राहिले नाहीयेत आणि त्यामुळे अशा पद्धतीने पवार कुटुंबियांना टार्गेट केलं जात आहे.
मोदींकडे देशाच्या विकासाचे मुद्दे खूप आहेत आणि केलेले पण आहेत आणि करायचे पण आहेत. त्यामुळे एकूण भाषणामध्ये चार मिनिटच ते त्याच्यावर बोलले, बाकीचा सगळा विषय देशाची सुरक्षा, विकास यावरच बोलले.
पण ज्या पद्धतीने तुम्ही म्हटलं होतं की अजित पवार लवकरच त्यांना खरं तर ज्या पद्धतीने त्यांच्यावरती सिंचन घोटाळ्याच्या संदर्भातली चौकशी सुरू आहे, तुम्ही म्हटलं,
मी जे म्हणालो ते मी पुन्हा म्हणतो की हा देश कायद्याने चालतो आणि कायदा असं सांगतो की अशा प्रकारचा एखादा भ्रष्टाचार समोर आला तर त्यासाठी चौकशी समिती नेमायची असते आणि न्यायालयामध्ये केस गेल्यानंतर न्यायालय जे मागेल ते द्यायचं असतं. मी असं म्हटलं की न्यायालयाला जे जे हवं आहे ते सरकार अतिशय सक्षमतेने देत आहे. लवकरच न्यायालयाचा निर्णय लागेल. आता न्यायालयाचा निर्णय कधी लागेल, त्यात अजित पवार दोषी असतील की नाही हे मी सांगणार मी ऑथॉरिटी नाही ना.
पण निवडणुका आल्या ते अशा पद्धतीने बोललं जातंय असंही म्हटलं जातंय.
नाही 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 शेवटी तुम्ही विचारता म्हणून आम्ही बोलतो. निवडणुकांव्यतिरिक्त तुम्ही आमच्याकडे येता कुठे? निवडणुका आले की तुम्ही येता.
तर धन्यवाद चंद्रकांत पाटील साहेब होते. ज्या पद्धतीने खरं तर पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या दहा जागा आहेत त्या दहाच्या दहा जागा आम्ही जिंकणार अशा पद्धतीचं एकूणच स्पष्टीकरण, अशा पद्धतीचा एक विश्वास चंद्रकांत पाटील यांनी या ठिकाणी व्यक्त व्यक्त केला आहे. कॅमेरामन सुशांत सम, Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
आता पुण्यामधून congress पक्षाकडून कोणाला उमेदवारी नक्की मिळणार यावरून सुरू असलेला घोळ अखेर संपलाय आणि पुण्यातून काँग्रेसनं माजी आमदार मोहन जोशी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. काल रात्री उशिरा मोहन जोशी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. पुण्यातून काँग्रेसच्या उमेदवारीसाठी अरविंद शिंदे, प्रवीण गायकवाड इच्छुक होते. प्रवीण गायकवाड यांनी नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तर पुण्यामध्ये काँग्रेसकडून उमेदवार निश्चित होत नव्हता, त्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुद्धा सुरू होत्या. मात्र आता पुण्यात काँग्रेसला उमेदवार सापडलेला आहे आणि भाजपचे गिरीश बापट विरुद्ध काँग्रेसचे मोहन जोशी असा सामना पुण्यात रंगेल. काँग्रेसला आतापर्यंत पुण्यामध्ये उमेदवार सापडत नव्हता. सुरेखा पुणेकर, प्रवीण गायकवाड अशी नावं आधी चर्चेत होती. मात्र काल रात्री उशिरा घोषणा करण्यात आली आणि काँग्रेसचा उमेदवार ठरला ते म्हणजे माजी आमदार निष्ठावंत काँग्रेसचे मोहन जोशी, जुने जाणते नेते, त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे गिरीश बापट विरुद्ध मोहन जोशी असा पुण्यामध्ये लोकसभेचा सामना रंगेल. भाजपचे उमेदवार गिरीश बापट आणि काँग्रेसचे उमेदवार मोहन जोशी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.